मुस्लिम धर्मीयांचा पवित्र रमजान महिना सुरू झाला की शहरापासून खेड्यापर्यंत खजूर आणि फळाची आवक वाढते. सुक्या खजुराऐवजी खजूर किंवा खास सौदी अरेबिया, इराण, इराकमधील मंदिराची उपलब्धी रमजानमध्ये हमखास असतेच. रमजानमध्ये अगदी 70 ते 80 रुपये किलोपासून 4000 रुपये किलोपर्यंत विविध प्रकारचे खजूर बाजारात उपलब्ध असतात. खजूर खाण्याचे आरोग्यदायी फायदे असल्याने रोजा सोडताना मुस्लिम बांधव खाण्याला प्राधान्य देतात. निरोगी जीवनशैलीसाठी आयुर्वेदात याला महत्त्व आहे. 2 खजूर रोज खाल्ल्यास तब्येतीच्या अनेक तक्रारी दूर होतात. गंभीर आजाराचा धोका कमी होतो. खजुरातील पोषक गुणधर्मामुळे खजुराला वंडरफुल असे म्हणतात. आहारातील साखरेचे प्रमाण कमी करण्यासाठी खजुराचा उपयोग होतो. खजूर खाणे फायदेशीर ठरते. खजूर खाल्ल्याने शरीराला तात्काळ ऊर्जा मिळते. 200 ग्रॅम खजूर खाऊन 277 कॅलरीज मिळतात. खजुरातून शरीराला पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॉपर, मॅंगनीज, लोह ही खनिजे मिळतात. खजुरात B6, folic acid, potassium, नैसर्गिक सोडियम, लोह आणि मॅग्नेशियमचे प्रमाणही मोठ्या प्रमाणात आढळते. रोजाच्या अवस्थेत पाण्याचा थेंबही न प्यायल्यामुळे शरीरातील पाण्याचे प्रमाण थोडे कमी होते. त्यामुळे बद्धकोष्ठता होण्याची शक्यता असते. परंतु खजुरातील तंतुमय घटकामुळे बद्धकोष्ठता नाहीशी होते. जेव्हा एखादी व्यक्ती रोजा करते तेव्हा जवळपास 12 ते 16 तास त्याचे पोट रिकामे असते. त्यामुळे आपोआपच रोजाधारकांच्या शरीरातील साखरेचे प्रमाण कमी होत जाते. तेव्हा रोजा इफ्तारच्या वेळेला खजूर सेवन केल्याने वरील नैसर्गिक साखरेचा चांगला पुरवठा शरीराला मिळतो. कारण रोजाधारकास ताबडतोब अतिरिक्त ऊर्जेची गरज असते. ती ऊर्जा खजुरातून मिळणाऱ्या साखरेच्या प्रमाणाने उपलब्ध होतो. रोजा सोडताना खजुराचा वापर केल्यास पचनक्रिया सहज होण्यास 12 ते 15 तासानंतर ती पुन्हा सुरू होण्यास खूप मदत मिळते. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.